शहादा शहर व परिसरात बंदी असलेल्या विमल गुटख्याची अवैध विक्री उघडपणे आणि बिनधास्तपणे सुरू असूनही पोलीस प्रशासन मात्र गाढ झोपेत असल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहे. राज्य शासनाने गुटखा, पान मसाला यावर बंदी घातलेली असताना शहरात मात्र कायदे पायदळी तुडविले जात असून किराणा दुकाने, टपऱ्या आणि काही ठराविक ठिकाणी विमल गुटखा सहज उपलब्ध आहे. विशेष म्हणजे ही विक्री दिवसा ढवळ्या सुरू असताना पोलीस यंत्रणेला याची साधी भनकही कशी काय नाही, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहे. की मग सर्व काही माहिती असूनही अर्थपूर्ण मौन पाळले जात आहे, असा गंभीर संशय व्यक्त होत आहे. गुटख्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत असून आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत. तोंडाचा कर्करोग, दातांचे आजार, पचन संस्थेचे विकार वाढत असताना प्रशासनाची ही बेफिकिरी म्हणजे जनतेच्या आरोग्याशी थेट खेळ असल्याचे बोलले जात आहे. यापूर्वीही अनेकदा तक्रारी होऊन सुद्धा कारवाई केवळ कागदावरच झाल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. एखाद दुसरी छोटी कारवाई दाखवून मोठे मासे मोकळे सोडले जात असल्याचे वास्तव नाकारता येत नाही. आता प्रश्न हा आहे की पोलीस प्रशासन नेमके काय करत आहेत? अवैध गुटख्याच्या माफियांना कोणाचे वरदहस्त आहेत? शहाद्यात कायद्याला किंमत उरली आहे की नाही? जर तात्काळ कठोर कारवाई झाली नाही तर जनतेचा संताप झाल्यावर रस्त्यावर उतरण्यास वेळ लागणार नाही, असा इशारा सुज्ञ नागरिक देत आहेत. प्रशासनाने जागे होऊन अवैध विमल गुटख्याच्या विक्रीवर लोखंडी हाताने कारवाई करावी, अन्यथा ही शांतता उद्रेकात बदलू शकते.